Cafe coffee day या ब्रँडचं नाव तुम्ही सर्वांनी ऐकलं असेलच. या कंपनीवर 7,000 करोडचं कर्ज होतं. म्हणतात की कंपनीचे फाउंडर VG Siddharth यांनी याच कारणामुळे आत्महत्यसुद्धा केली होती. एवढ्या मोठ्या दुर्घटनेनंतर सर्वजण बोलत होते की कंपनी बंद करायला हवी, पण अशातच न घाबरता VG Siddharth यांच्या पत्नीने कॅफे कॉफी डे हा परत उभा करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी फक्त कंपनीच्या ऑपरेशन्समध्ये चेंजेस केले आणि फक्त 2 वर्षातच 80% लोन क्लिअर केलं. आजच्या घडीला कॅफे कॉफी डे ही एक प्रॉफिटेबल कंपनी आहे. VG सिद्धार्थच्या पत्नी मालविका हेगडे यांनी महिला सशक्तीकरणाचं एक जिवंत उदाहरण आपल्याला दाखवलं. त्यांनी सिद्ध केलं आहे की एक स्त्री घरात जेवण बनवण्यापासून ते एक मोठी कंपनी चालवण्यापर्यंत सर्व काही करू शकते. आणि असंच काहीतरी नवीन शिकण्यासाठी आमच्या snehalniti या पेजला मात्र फॉलो करा.